श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 43वे, गाथा श्री आनंदसागरांची, भाग दुसरा. समर्थांनी दासबोधात एका ठिकाणी म्हटले आहे, बहु दुःख भोगिले ज्याने तयासीच वैराग्य बाणे, संसार दुःखाची या गुणे वैराग्य उपजे. समर्थांच्या या दिव्य ओवीनुसार गोविंदाचे मन वैराग्यरूपी अग्नीने दग्ध झाले होते. सिद्ध महापुरुषाची भेट केव्हा होईल म्हणून गोविंदाच्या मनाला तळमळ लागली. अशा विचारांच्या दिव्यतंद्रीत असताना माझ्या प्राणप्रिय श्रींना गोविंदाबद्दल दया आली आणि श्रींची स्वारी गोविंदापुढे येऊन हजर राहिली. स्वारीने पायात रत्नजडित खडावा घातले असून कपाळी केशरी गंध लावले होते. अंगात भगव्या रंगाची कफनी असून गळ्यात तुळशीच्या माळा घातल्या होत्या आणि एका हातात स्मरणी असून दुसऱ्या हातात कुबडी घेतलेली होती. अशा दिव्य स्वारीला पाहताच गोविंदाचे अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि गोविंदाने त्या दिव्य स्वारीला साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून त्या दिव्य स्वारीच्या दिव्य तेजाकडे एकटक पाहत राहिला. श्रींच्या स्वारीने गोविंदाकडे पाहून गोड स्मितहास्य केले आणि श्रींची स्वारी गोविंदाला म्हणाली, बाळ गोविंदा, मला येऊन भेट. असे बोलून श्रींची स्वारी अंतर्धान पावली. गोविंदाला या दिव्य दर्शनाने खूप आनंद झाला, परंतु या दिव्यस्वारीचा पत्ता माहीत नसल्याने गोविंदा थोडा हिरमसला. योगायोगाने श्रींची स्वारी तेव्हा इंदूरमध्येच होती. गोविंदाचे भाग्य उजळले आणि त्या दिव्यस्वारीचा ठाव ठिकाणा लागला. अहो, ब्रह्मांड नायकाचीच इच्छा असेल तर योग जुळून यायला वेळ लागत नाही. स्वारीचा पत्ता लागताच गोविंदाची स्वारी दिव्य स्वारीकडे धावली. श्रींना पाहताच गोविंदाचे हृदय प्रेमभक्तीने गहीवरून आले आणि त्याने श्रींच्या चरणावर अक्षरशः लोळण घेतली. यावेळी माझ्या प्राणप्रिय श्री यांना काय वाटले असेल याचे वर्णन करणे अशक्य आहे. गोविंदा आपला पट्टशिष्य होणार आहे हे श्रींना अगोदरच कळले होते. त्याचीच वाट हा महापुरुष पाहत असणारच. श्रींनी गोविंदाला अत्यंत प्रेमाने कुरवाळले आणि त्याची व्यावहारिकदृष्ट्या चौकशी केली. अहो, या महापुरुषांना सर्वच ज्ञान असते, परंतु सामान्य लोकांमध्ये राहताना हे महापुरुष आपले ज्ञान लपवून ठेवतात आणि हे माहीत असूनही व्यावहारिकदृष्ट्या तसे आपले वर्तन ठेवतात. गोविंदाने थोडक्यात आपली सर्व हकीकत श्रींना सांगितली. दुसऱ्या दिवशी दयासागराने गोविंदाला आणि त्याच्या आईला अनुग्रह दिला. अनुग्रह प्राप्त झाल्याने गोविंदाला अतिशय आनंद झाला.
गोविंदाच्या डोळ्यातून एकसारख्या प्रेमाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. श्रींनी गोविंदाला आणि त्याच्या मातोश्रींना आपल्यासमोर बसवून घेतले आणि श्री म्हणाले, तुम्ही दोघांनी नर्मदा काठी बडवाह ह्या गावी जाऊन रामनामाचा 3.5 कोटी जप करा, असे सांगितले. सद्गुरूंच्या आज्ञेनुसार गोविंदाची स्वारी आईला घेऊन नर्मदा काठी हजर झाली. गोविंदाने नर्मदा काठी ऋषीमुनींप्रमाणे एक छोटी झोपडी तयार केली आणि आपल्या जपानुष्ठानास सुरुवात केली. आजूबाजूला त्यावेळी घनदाट जंगल असून वाघ सिंह राहत असत. त्यावेळी या जंगलात हरणांचे कळप, माकडांच्या जमाती तसेच मयूर, मुंगुसांना तोटा नव्हता. नाग, भुजंग तसेच इतर सरपटणाऱ्या जीवजंतूंना काहीच तुटवडा नव्हता. अशा परिस्थितीत राहून गोविंदाने तपश्चर्या केली. अहो, तपस्वी साधकांना असेच वातावरण आवडत असते. दिवसेंदिवस जसं जसं नामस्मरण साधना वाढू लागली तसतसे गोविंदाच्या मुखमंडलावर आध्यात्मिक तेज झळकू लागले. मुलाच्या चेहऱ्यावरचे दिव्य तेज पाहून मातोश्री गोविंदाला नमस्कार करू लागली. आईचे हे वागणे गोविंदाला पसंत न पडून तो आईला प्रेमाने रागवू लागला. गोविंदाचा अधिकार पाहून आई त्याच्याकडून नमस्कार करून घेण्यास संकोच करू लागली. गोविंदाला तर आईच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय चैन पडत नसे आणि आई तर त्याला नमस्कार करू देत नसे. उलट पक्षी मातोश्रीच गोविंदाच्या दर्शनास उत्सुक होत असे. या दोघांचे हे अतिदिव्य प्रेमाचे भांडण अंतर्ज्ञानी श्रींना कळले आणि श्रींनाही मायलेकराच्या या दिव्य प्रेमाचे कौतुक वाटले. नंतर श्रींच्या स्वारीने आपल्या या खास भक्तांना भेटण्याचे ठरवून श्रींची स्वारी गोविंदाच्या त्या दिव्य कुटीत जाऊन पोहोचली. श्रींची स्वारी येताच त्या दोघांना अतिशय आनंद झाला. गोविंदाने श्रींना साष्टांग नमस्कार करून उच्चासनावर बसवले. मातोश्रींनी श्रींच्या चरणावर मस्तक ठेवले. मायलेकरांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. गोविंदाची नामसाधना आणि भक्ती पाहून ब्रह्मांड नायकाची स्वारी अतिप्रसन्न झाली. गोविंदाच्या मुखमंडलावरचे आध्यात्मिक दिव्य तेज पाहून सद्गुरुदेवांना आनंदाचे भरते आले आणि सद्गुरुनाथांनी गोविंदाला आनंदसागर असे म्हणून आलिंगन दिले. श्रींनी गोंदवल्याहून गोविंदाला जे पत्र लिहिले होते त्यात आनंदसागर या आध्यात्मिक नावानेच गौरव केला होता. आता आपणही मंडळी गोविंदाला आनंदसागर महाराज या नावानेच संबोधूया. आनंदसागरांची अनंत जन्मींची तपश्चर्या असणार यात काही शंकाच नाही. त्याशिवाय ब्रह्मांड नायकाकडून एवढे दिव्य आध्यात्मिक नाव मिळणे कसे शक्य आहे?
अहो, सर्वसाधारण लोकही मुलामुलींची मोठमोठी नावे ठेवतात, परंतु त्या नावाप्रमाणे मुले निघतात का? का हो, नावाप्रमाणे मुले का निघत नाहीत याचा विचार केला का? याचे उत्तर अगदी सोपे आहे. नाव ठेवणारेच आपले नाव गमावून बसलेले असतात. उदाहरणार्थ, एका गृहस्थाने आपल्या मुलांची नावे श्रीराम, लक्ष्मण अशी ठेवली, परंतु ही मुले मोठी झाल्यावर संपत्तीच्या वाटण्यावरून आपापसात मारामारी करू लागली. तर आता विचार करा, दाशरथी राम लक्ष्मण आपापसात भांडत होते का? अशा भावंडांचे प्रेम पाहून दाशरथी रामाला काय वाटेल याचा विचार करा. अहो, श्रीराम प्रभूंचे तथा त्याच्या भावंडांची नावे साक्षात ब्रह्मनिष्ठ अशा वसिष्ठ महर्षींनी ठेवलेली आहेत. अलीकडच्या काळात खूप गमती पाहावयास मिळतात. मुलाचे अर्जुन नाव ठेवणारा बाप घरात साप निघाला म्हणजे बायकोला म्हणतो, अगं त्या सापाला बाहेर काढ, मला खूप भीती वाटते. यावरून विचार करा, सामान्य लोकांमध्ये सामर्थ्य कोणत्या प्रकारचे असते. असो काही असो, मुलांची नावे श्रीराम, लक्ष्मण अशीच ठेवावीत. कमीत कमी निदान मुलांना हाक मारण्याच्या निमित्ताने भगवंताचे नाव मुखात राहील. अहो, समर्थ सद्गुरूंनी गोविंदाचे नाव आनंदसागर ठेवले ही अत्यंत महान गोष्ट आहे. या नावावरून गोविंदाच्या आध्यात्मिक विद्येची ही साक्ष आहे. श्रींच्या आज्ञेनुसार गोविंदसागरांनी तसेच त्यांच्या मातोश्रींनी 3.5 कोटी जपाचा संकल्प पूर्ण केला. ज्याच्या मस्तकावर ब्रह्मांड नायकाचे कृपाछत्र आहे त्याच्या हातून सर्वच संकल्प पूर्णावस्थेला जातात. इकडे आमची स्वारी नावघाट बडवाच्या किनाऱ्यावर पिंपळाच्या झाडाखाली बसून आनंदसागर महाराजांच्या आठवणीमध्ये गुंग झाली होती. त्यावेळी आमची स्वारी अर्धपद्मासन घालून बसलेली असून नजर नर्मदेच्या पात्राकडे होती आणि आमच्या मनाची नजर आनंदसागरांनी केलेल्या तपश्चर्येकडे होती. अशा दिव्य विचारांच्या तंद्रीत असताना श्रींनी आनंदसागरांच्या किती कठोर परीक्षा घेतल्या हे दृश्य माझ्या डोळ्यासमोर येऊ लागले. अहो, आमच्या श्रींची स्वारी आपल्या शिष्यांच्या परीक्षा घेण्यामध्ये अत्यंत हुशार आणि कठोर आहे. अर्थात कठोर परीक्षा घेण्यामागे शिष्याचे भवितव्य लपलेले दिसते. अहो, एखादी गाय जर ब्राह्मणाला दान द्यावयाची असेल तर सामान्य मनुष्य दान स्वीकारणाऱ्या ब्राह्मणाबद्दल दानदाता खूप विचार करतो. अहो, हे उदाहरण जरा बाजूला ठेवूया, कारण सर्वांनाच हे दानकृत्य जमत नसते. आपण कन्यादानाविषयी विचार करूया. आपली मुलगी ज्या मुलाला द्यावयाची आहे त्याच्याबद्दल आपण किती खोल विचार करीत असतो की या विचारांना मर्यादा नसते. व्यवहारात जर असे आहे तर दिव्य अशी आध्यात्मिक विद्या देण्यासाठी योग्य पात्र पाहावयास नको का?
योग्य पात्रातच दिव्यविद्या टिकून राहते. ते पात्र योग्य आहे की अयोग्य आहे हे तपासून पाहावे लागते. अगदी याचप्रमाणे ब्रह्मज्ञान ठेवण्यासाठी शिष्यरूपी पात्र सद्गुरूंना तपासून पाहावे लागते. तपासणीमध्ये दया माया करून चालत नसते. आपला शिष्य ब्रह्मज्ञान पचवण्यासाठी योग्य व्हावा म्हणून त्याच्याकडून सद्गुरुदेव तपश्चर्या करवून घेतात. तपश्चर्या चालू असतानाच त्यांच्या दैनंदिन परीक्षा घेतल्या जातात. त्यात तो साधक चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला तरच त्याला वरच्या वर्गात प्रवेश देतात. विद्यार्थ्याची चिकाटी पाहून पुन्हा त्यांना त्यांची इच्छा असेल, अर्थात त्यांचे प्रयत्नांची जोपर्यंत शिकस्त असेल तोपर्यंत त्याला अभ्यासाची संधी देतात. या अलौकिक विद्यालयातले नियम लौकिक विद्यालयापेक्षा जरा वेगळे आहेत. लौकिक विद्येमध्ये या जन्मी तुम्ही पाचवी पास झालात तर पुढच्या जन्मी तुम्हाला पुन्हा पहिल्या वर्गापासूनच शाळेला सुरुवात करावी लागेल. परंतु अध्यात्मशाळेत असे नाही. अध्यात्मशाळेत या जन्मी जेवढे तुम्ही ज्ञान मिळवले आहे तेवढे पुढच्या तुमच्या खात्यावर जमा होते. नंतर पुढच्या जन्मी हे सर्व ज्ञान मिळतेच आणि त्याच्या पुढचा ज्ञानमार्ग सुरू होतो. याविषयी भगवद्गीतेत सविस्तर दिलेले आहे. मनुष्य प्राण्याच्या वाणीवर विश्वास नाही बसला तर काही हरकत नाही, परंतु भगवद्गीतेतल्या भगवंतांच्या वाणीवर मात्र विश्वास ठेवलाच पाहिजे. इकडे सद्गुरुनाथांच्या दिव्यकृपेने आनंदसागरांची नामसाधना व्यवस्थित चालू असताना श्रींची स्वारी त्यांची अधूनमधून परीक्षा घेत असे. एकदा श्रींची स्वारी एकाएकी आनंदसागरांच्या कुटीवर हजर झाली. अकस्मात श्री समर्थांची स्वारी प्रगट होताच आनंदसागरांना आनंदाची भरती आली आणि त्यांनी श्रींच्या चरणावर लोळण घेतली. मातोश्रींनी श्रींच्या चरणावर मस्तक ठेवले. यावेळी श्रींची स्वारी परीक्षा घेण्यासाठीच आली होती. त्यावेळी झोपडीमध्ये काहीच सामान नव्हते, साधे पिण्याचे पाणीही नव्हते. त्यावेळी श्रींची स्वारी म्हणाली, अरे तुझ्या झोपडीत साधे पिण्याचे पाणीही शिल्लक नाही, तर तू अतिथीची सेवा कशी काय करणार? श्रींचे हे वाक्य ऐकून आनंदसागरांनी नर्मदेवर जाऊन त्वरित पाणी आणले आणि श्रींना पाणी पिण्यासाठी दिले. नंतर आनंदसागरांची स्वारी श्रींच्यासाठी भिक्षा मागण्यास बडवाला गेली. त्यावेळी संध्याकाळ होऊन गेली होती. आनंदसागरांनी गवळ्याच्या घरी जाऊन दुधाची भिक्षा मागितली. गवळ्याने त्यांना अतिप्रेमाने एक तांब्या भरून गाईचे दूध दिले. नंतर ही स्वारी ते दूध घेऊन पुन्हा आपल्या कुटीवर जाण्यासाठी निघाली. एवढ्यात श्रींच्या स्वारीने एक दिव्य माया रचली. अकस्मात आभाळ काळ्या ढगांनी भरून आले.
आणि जोरात सोसाट्याचा वारा सुरू झाला. त्या घनदाट जंगलातील झाडे जोरजोराने हालू लागली. चंद्राची स्वारी ढगांच्या आड लपून बसली होती. हळूहळू पावसास सुरुवात झाली आणि विजांचा कडकडाट सुरू झाला. रस्ता व्यवस्थित दिसत नव्हता. त्या अंधुक रस्त्यातून आनंदसागराची स्वारी रामनामाच्या मस्तीमध्ये आपल्या सद्गुरू भगवंतांचे ध्यान करीत चालली होती. जंगलातला रस्ता संपता संपत नव्हता. थोड्या वेळाने वारा कमी होऊन आकाश निरभ्र झाले, अर्थात ढग नाहीसे झाले आणि चंद्राची स्वारी स्वच्छ दिसू लागले. चंद्राच्या उजेडात जपाजप पावले टाकत आनंदसागरांची स्वारी मार्ग आक्रमण करू लागले. एवढ्यात दुसरे संकट समोर उभे राहिले. समोरच पाऊल वाटेवर एक भली मोठी भुजंगाची स्वारी आडवी पडलेली दिसली. त्यामुळे आनंदसागरांनी आपल्या देहरूपी रथाच्या घोड्यांचा लगाम ओढला आणि आनंदसागर जागच्या जागी तटस्थ उभे राहिले. आजूबाजूला नजर टाकली तर पहावे तिकडे भुजंगनारायणच दिसू लागले. ते पाहून आनंदसागरांनी श्रींच्या स्वारीचा धावा सुरू केला आणि ते म्हणू लागले, हे दयासागरा, मला तुझ्या कृपेने मरणाचे भय राहिले नाही, परंतु हा देह कालाच्या मुखात जाण्यापूर्वी तुझे एकदा अंतिम दर्शन होऊ देत, एवढीच माझी तुला प्रार्थना आहे. हे ऐकून श्रींच्या स्वारीचे हृदय गदगदून गेले आणि श्रींनी आपली रचलेली माया परत घेतली. त्याबरोबर सर्व भुजंग आपोआप नाहीसे झाले. सर्व भुजंग नाहीसे होताच सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून आनंदसागरांनी तेथेच चिखलातल्या रस्त्यावर साष्टांग नमस्कार घातला. अहो, सद्गुरू भक्तीच अतिदिव्य असते. सद्गुरू भक्त जेव्हा मनात येईल तेव्हा कोणत्याही अवस्थेत कोठेही सद्गुरूंना दंडवत घालत असतो. सद्गुरू भक्तांचे मन तर नेहमीच सद्गुरूंच्याच चरणी असते. भक्तीमध्ये लाज, लज्जा, अभिमान वगैरे दुष्ट चोरांना प्रवेश नसतो. साधकाजवळ हे दुष्ट चोर असतील तर ते भक्तीची चोरी करीत राहतात आणि साधकाला अहंकाराच्या खोल अशा दरीत फेकून देतात. आनंदसागरांजवळ सद्गुरू भक्तीचा साठा भरपूर असल्याने कलियुगातली माया आनंदसागरांच्या जवळ फिरकत नसे. अहो, ज्याच्या मस्तकावर सद्गुरूंचा अभयहस्त आहे अशा शिष्याला कलीची बाधा होत नाही. आजूबाजूचे भुजंग पसार होताच आनंदसागरांची स्वारी रामनामाच्या दिव्यध्वनीमध्ये आपल्या कोटीवर केव्हाच येऊन पोहोचले. श्रींच्या समोर दुधाचा तांब्या ठेवून आनंदसागरांनी श्रींना अत्यंत प्रेमाने साष्टांग नमस्कार घातला. प्रेमाने तसेच अति मोठ्या परिस्थितीला तोंड देऊन आणलेले दूध समर्थांच्या स्वारीने अत्यंत प्रेमाने ग्रहण केले. नंतर श्रींची स्वारी आनंदसागरांकडे पाहून म्हणाली, बाळ, यालाच गुरुभक्ती म्हणतात, यालाच नामस्मरणाची निष्ठा म्हणतात. श्रींची प्रसन्नता पाहून शिष्याला अतिशय आनंद झाला.
अशा प्रकारे श्रींनी आनंदसागरांच्या अनेक परीक्षा घेतल्या आणि परीक्षेत आनंदसागर पहिल्या क्रमांकांनी उत्तीर्ण झाले आणि श्रींच्या पहिल्या क्रमांकाचे शिष्योत्तम म्हणून प्रसिद्धीस पावले. आनंदसागरांचे जपानुष्ठान पूर्ण होताच आनंदसागरांना अनुग्रह देण्याचा अधिकार देऊन जगदोद्धारासाठी आपल्या कर्मभूमीकडे जाण्याचा आदेश श्रींनी केला. त्याबरोबर ही स्वारी नर्मदा किनारा सोडून अंबड या गावी येऊन पोहोचली. श्रींच्या आज्ञेवरून आनंदसागरांनी जालना या गावी श्रीराम मंदिर निर्माण करून श्रीराम प्रभूंच्या दिव्यमूर्ती स्थापन केल्या. आनंदसागरांनी तेथील वास्तूमध्ये खूप खूप नामस्मरण केले असल्यामुळे अजूनही उच्च साधकांना त्या दिव्य रामनामाचा ध्वनी ऐकण्यास मिळतो. हे श्रीराम मंदिर भिक्षेवरच चालत असते. आनंदसागरांनी शिष्यशाखा वाढवली नाही. कोणी शिष्य होण्यास आला तर ते सांगत, अरे बेट्या, माझा अनुग्रह घेतलास तर तुझी बायको मरेल, मुलाला वेड लागेल, तुझ्या घराला आग लागेल. बोल, हे सर्व सोसण्याची तयारी असेल तर मजकडे ये. बापरे, अशा अटी ऐकून सामान्य मनुष्य साधूच्या वाऱ्यालाही उभा राहू शकेल का? प्रत्येकाने आपल्यालाच स्वतःला विसरून पाहावे, विचारून पाहावे, म्हणजे याचे उत्तर बरोबर कळेल. अगदी थोडेच निष्ठावान शिष्य आनंदसागरांना शरण गेले. जे त्या दिव्य महापुरुषाला शरण गेले त्यांची तयारी किती महान असेल याचा विचार करा. इसवी सन 1905 साली त्यांना श्रींच्या स्वारीने गोंदवल्याहून बोलावणे पाठवले. त्यानुसार ते गोंदवल्यास येऊन श्रींच्या सान्निध्यात काही दिवस राहिले. काही वर्षांपूर्वी आनंदसागरांना श्रींनी चतुर्भुज होण्यास भाग पाडले होते. श्रींच्या आईच्या आज्ञेच्या बाहेर आनंदसागर कधीच गेले नाहीत. श्रींची आज्ञा अर्थात सद्गुरूंची आज्ञा हाच आपला प्राण या सिद्धांतानुसार आनंदसागरांनी विवाह केला होता. एकदा असेच आनंदसागर सहकुटुंब गोंदवल्यास आले होते. तेव्हा आनंदसागरांना बापू नावाचा एक चुणचुणीत मुलगा होता. हा मुलगा वयाच्या मानाने फारच हुशार होता. गोंदवल्याला बापू आला म्हणजे आपल्या आईवडिलांबरोबर विशेष न राहता श्रींच्या स्वारीबरोबरच राहत असे. सगळे भक्त महाराज महाराज म्हणून श्रींना संबोधित असत. हे पाहून बापूला गंमत वाटायची. एके दिवशी बापूने श्रींना विचारले, महाराज, तुमचे खरे नाव कोणते आहे? त्यावर श्रींची स्वारी हसून म्हणाली, बाळ, माझे नाव गणपती आहे. हे ऐकून त्यावर बापू चटकन म्हणाला, अहो तर मग गणपती बाप्पाची सोंड कुठे आहे? हा प्रश्न ऐकून श्रींच्यासह सर्व भक्तमंडळी पोट धरून हसू लागली. नंतर श्रींनी आपल्या छातीच्या मध्यभागी हात लावून म्हणाले, बाळ, ती सोंड इथे आतमध्ये आहे.
एवढ्या उत्तराने बापूचे समाधान झाले. काही दिवसांनी श्रींनी पुन्हा एकदा आनंदसागरांना एकट्यांनाच बोलावून घेतले. त्यानुसार ते गोंदवल्यास येऊन हजर झाले. कदाचित त्या दिव्य गुरु शिष्यांच्या गोष्टी त्यावेळी विशेष दिव्य झाल्या असाव्यात. कदाचित श्रींनी आनंदसागरांना त्यांचे निजधामात जाण्याचे दिवस जवळ आल्याचे सूचित केले असावे, अथवा आपल्या शिष्योत्तमाचे अवतार कार्य संपुष्टात आल्याचे पाहून शेवटची भेट घेण्यासाठी श्रींनी त्यांना बोलावून घेतले असावे. 2-3 महिन्यांनी आनंदसागर श्रींच्या आज्ञेनुसार पुन्हा जालन्याला परत गेले. नंतर श्रींची स्वारी काशीयात्रेस निघून गेली. 1907 साली चंद्रग्रहण आले. त्या दिवशी आनंदसागर नदीच्या काठी नांदुऱ्यास जाण्यास निघाले. मंदिरातून निघण्यावेळी त्यांनी आपल्या जन्मदात्या आईला साष्टांग नमस्कार केला. तिला ते जरा विपरीतच वाटले, कारण की एकमेकांना नमस्कार करू नका असा श्रींचा आदेश होता. आज श्रींच्याच आज्ञेने आनंदसागरांनी शेवटचा नमस्कार म्हणून करताच आईला ते जरा विपरीतच वाटले होते, कारण या नमस्काराच्या पाठीमागचे दिव्य रहस्य त्या माऊलीला ठाऊक नव्हते. फक्त ती आनंदसागरांना एवढेच म्हणाली, गोविंदा आज असे काय रे? बस एवढाच काय तो मायलेकांचा अंतिम संवाद झाला आणि त्या महापुरुषाची स्वारी नदीच्या काठी नांदुऱ्यास येऊन पोचली. त्या रात्री त्या दिव्य महापुरुषाने अत्यंत गहीवरून पुढील पद म्हटले. स्वामी माझा पाहिला या माणगंगातीरी, सद्गुरू तो देखिला या माणगंगातीरी, माणगंगातीरी प्रभू हा गोंदवले पुरी, स्वामी माझा. ब्रह्मचैतन्याचा गाभा प्राप्त नोहे कमलनाभा, भोळ्या भाविक भक्त लाभा धावून आला या माणगंगातीरी. गौरवर्ण कांती मूर्तिमंत शांती, दया क्षमा शोभे चित्ती, रामनामी रंगला या माणगंगातीरी. केशरी त्रिपुंड भाळा गळा तुळशीच्या माळा, कफनी टोपी शोभे ज्याला पादुका पायाला या माणगंगातीरी. गायी ब्राह्मण अनाथांचा कैवारी तो दीनांचा, विश्वास या नामाचा जगी वाढविला या माणगंगातीरी. भव भार फार झाला जीव तळमळू लागला, सगुण रूपे धावत आला अभयवर दिला या माणगंगातीरी. आनंद सागर दासदीन पदी घेतले लोळण, तुझे रूप हे सगुण सदा राहो डोळा या माणगंगातीरी. हे पद अत्यंत गहिवरून म्हणून आनंदसागरांच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहत होते. सद्गुरुनाथांनी कृपा करून आपल्याला पदरी घेऊन कृतार्थ केले. या दिव्य विचाराने आनंदसागरांच्या सागराला प्रेमाचे भरते येऊन आनंदसागरांचे हृदय अक्षरशः पिळवटून निघाले. ग्रहण लागताच क्षणी सर्व भक्तमंडळींसह आनंदसागरांनी नदीवर स्नान केले. त्यानंतर हा श्रींचा कृपांकित महापुरुष डोळे मिटून ध्यानस्थ बसला. ग्रहण सुटल्यावर आनंदसागर आपल्या भक्तमंडळींना म्हणाले, बाळांनो, मला आता श्रींचे बोलावणे आले आहे. श्री महाराज तुमचे कल्याण करतील. आता मी जातो. एवढे बोलून महाराज राम महाराज हे तीनच शब्द उच्चारून या थोर श्रींच्या आवडत्या भक्ताने आपली दिव्यज्योत श्रींच्या महादिव्यज्योतीत विलीन केले. आनंदसागरांच्या आईला जेव्हा ही वार्ता कळली तेव्हा ही दिव्यमाता इतर रडणाऱ्या भक्तांना म्हणाली, रडता काय रे मेल्यांनो, भजन करा म्हणजे त्याचा आत्मा संतुष्ट होईल. वा, काय त्या माऊलीची जबरदस्त तयारी. अहो विचार करा, कोणती माऊली असे म्हणेल, रडता काय रे? अहो ही सर्व काही आध्यात्मिक तयारी माझ्या प्राणनाथांनी अर्थात श्रींनीच करवून घेतली होती. यावरून
नामस्मरणाने साधक ज्ञानी होतो हे स्पष्ट दिसून येते. हे दिव्य नामस्मरण सद्गुरूंच्या कृपेशिवाय होत नसते. श्रींना हे वर्तमान कळल्यावर आपला उजवा हात तुटून पडल्यासारखे झाले. असो. श्रीराम. हरिओम तत्सत.